सर्व मतदार बंधू भगिनींना विनम्र आवाहन. सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकीच्या दरम्यान आपण युतीच्या ज्या काही घोषणा, ज्या काही ॲडव्हर्टाईज खूप मोठ्या प्रमाणात पाहतात, माझं मतदारांना एवढंच आव्हान आहे की आपण अशा कुठल्याही भूलथापांना बली पडू नका. ह्याहीपेक्षा या महाराष्ट्राचं भविष्य, भवितव्य हे महाविकास आघाडीच्या वतीने आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील, महाविकास आघाडीच्या वतीनं ज्या काय महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी महिला असतील, युवक असतील, सर्वांच्या विकासासाठी ज्या योजना अंमलात आलेल्या आहेत, कृपया या योजना देखील आपण जाणून घ्या. पंचसूत्री म्हणून योजना या महाराष्ट्र निवडणुकीत महाविकास आघाडीने आणलेल्या आहेत. जी तुमची लाडकी बहीण आहे ती आमचीही लाडकी बहीण आहे, परंतु ती खऱ्या अर्थाने प्रत्येक घराची भाग्यलक्ष्मी असतो आणि म्हणूनच भाग्यलक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही प्रत्येक महिलेला 3000 रुपयाचं अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. माता भगिनींचं आपण पाहत असाल, ग्रामीण भागात खूप आर्थिक स्थिती वाईट असतो आणि 50% आरक्षणात बसच्या काही होत नाही आणि म्हणूनच महाविकास आघाडीने 100% ST प्रवासात आरक्षण देण्याचं मान्य केलेलं आहे. युवक युवतींना रोजगार मिळण्यासाठी प्रामाणिकपणे 100% प्रयत्न करू, पण तरीसुद्धा जर कोणाला रोजगार मिळू शकला नाही तर त्या तरुणाला किंवा त्या तरुणीला 4000 रुपयाचं अनुदान म्हणून महाविकास आघाडीचं सरकार आल्यास देण्यात येईल. आपण विम्याचं पाहतात, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या जी काही परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती असाल आणि अशा परिस्थितीत 5 लाखाच्या विम्यामध्ये कुटुंबाचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी ते शक्य होत नाही आणि म्हणूनच महाविकास आघाडीच्या सरकारनं 5 लाखाऐवजी 25 लाखाचा विमा देण्याचे मान्य केलेले आहे. तसेच आपण पाहत आहात, जोही जनगणनेचा विषय आहे, महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, या दोन्ही सरकारांनी जनगणनेसाठी, जातीनिहाय जनगणना योजनेसाठी कडाडून विरोध केलेला आहे. महाविकास आघाडीच्या वतीने वचननाम्यात आवर्जून आम्ही सांगू इच्छितो आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या जातीचं जेवढं जेवढं जनगणना होईल त्या त्या अनुषंगाने तेवढं तेवढं त्यांना आरक्षण दिलं जाईल. आपण पाहतात, लोकसभेच्या वेळेस भाजपाने नारा दिला, अब की बार 400 पार.
400 पार बोलत असताना संविधान बदलायचं आहे अशा दोन दोन खासदार आणि काही मंत्री देखील बोलले होते. परंतु महाराष्ट्रातील जनतेने हे सगळं दाखवून दिलं की संविधान बदलायचं असेल तर महाराष्ट्रातील जनता नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात युतीला विरोध झाला. हे आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहिलं. आणि म्हणून आम्ही हे देखील सांगू शकतो की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान आहे, या संविधानाशी तुमची आमची सगळ्यांची बांधिलकी आहे. गेले अनेक वर्ष या संविधानावर हा देश चालतो आणि याही पुढं चालत राहील. अशा प्रकारची ही पंचसूत्री जी महाविकास आघाडीने महाराष्ट्राच्या निवडणुकीत समोर आणलेली आहे, मी सगळ्या मतदारांना आवाहन करेन की फक्त एकदा संधी द्या, अवश्य आपण पहा या महाराष्ट्राचा विकास, डेव्हलपमेंट, रोजगार जेही असतील हे विषय प्राधान्याने सोडवले जातील आणि सर्वसामान्य शेवटच्या टोकापर्यंत विकासाची जी गंगा आहे ती नक्कीच जाईल, दूरवर पोहोचली जाईल, सर्वसामान्यांना न्याय अधिकार मिळाला जाईल. अशा प्रकारची ग्वाही, वचननामा आणि गॅरंटी हे महाविकास आघाडी देत आहे. म्हणून पुन्हा एकदा विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी महाविकास आघाडीला भरघोस मतं देऊन या महाराष्ट्राच्या विधानसभेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवावा अशा प्रकारची आग्रही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.